श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. बघा, 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत हा अत्यंत शुभ दिवस आहे आणि त्या दिवशी जर अशा शुभ दिवशी आपण काही वस्तू खरेदी केली तर त्याचा खूप चांगला लाभ होतो आपल्याला. तर ती कोणती वस्तू आहे आणि का खरेदी केलं पाहिजे, त्यांनी आपल्याला काय, आपल्या घरात काय सकारात्मक येईल त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या आयुष्यातले दुःख संकटी हे जाण्यासाठी ज्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो, हे देवी आई, माझ्या कुटुंबावर माझ्यावर कधी दुःख संकट येऊ देऊ नको. माझ्या कुटुंबात नेहमी सुख, शांती, आनंद नांदावे. यासाठी आपल्या घरी शुभ दिवशी काही वस्तू खरेदी करणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. कारण बघा, सूर्य जेव्हा एक राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तर त्याला मकर संक्रांती म्हटलं. बघा, सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण त्याला मकर संक्रांती म्हणतो. धनु राशीमधून सूर्य देवता मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात, म्हणून त्या दिवसाला आपण मकर संक्रांती असं म्हणतो. सर्वात पहिला मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी काय करायचं आहे ते सांगते. सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. या दिवशी आपल्याला पिवळे वस्त्र नाही घालायचे आणि सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचे. पाण्यामध्ये पांढरे तीळ, थोडेसे हळद, कुंकू, अक्षदा, फूल टाकायचे आणि तो पाणी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. नंतर आपल्याला सर्वांना तिळगुळ द्यायचं आहे. आणि बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दान करायचं आहे. दानाला खूप महत्त्व आहे. आपण दान केल्याने सूर्यदेवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही वस्त्रदान, अन्नदान, कुठलेही तुम्ही दान करू शकता. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठली गोष्ट घेणं महत्त्वाचं आहे. सर्वात पहिला बघा, तुम्ही झाडू घेऊ शकता. या दिवशी आपण लक्ष्मीपूजनला सुद्धा झाडूची पूजा करतो. तर या दिवशी तुम्ही झाडू, जेव्हा पण तुम्ही वर्षातून कधी पण तुम्ही झाडू घेता तर त्याला कलावा बांधायचा आहे. कलावा म्हणजे काय, आपण जे हाताला पिवळा लाल दोरा बांधतो ना त्याला कलावा म्हणतात. ते बांधायचं झाडूला, झाडूला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचं. असं करून तुम्ही तो झाडू ठेवू शकता. जेव्हा तुमचा जुना झाडू खराब होईल त्यानंतर तुम्ही तो झाडू वापरायला काढू शकता. नंतर बघा, तुम्ही तुळस लावायची आहे, तुळस लावू शकता या दिवशी. मकर संक्रांत हिवाळ्याचा दिवस आहे, खूप छान तुम्ही तुळस लावू शकता. ज्यांच्याकडे नाही आहे किंवा ज्यांची खराब झाले, बघा पानं पिवळे पडतात, काहींचे सुकतात, मग हे चांगलं संधी आहे, तुम्ही तुळस लावू शकता आजच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी. नंतर बघा, तुम्ही तांब्याची वस्तू घेऊ शकता, तांब्याचा छोटासा तांब्या घेऊ शकता किंवा ग्लास घेऊ शकता किंवा तुमच्याकडे तांबण नसेल तर तांबण घेऊ शकता. देवाची कुठलीही वस्तू, छोटी मोठी वस्तू जी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी नक्की ती घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही सवाष्णीचं जे वस्तू आहे ते तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे तुम्ही त्या दिवशी मंगळसूत्र खरेदी करू शकता, जोडवी खरेदी करू शकता किंवा टिकली, बांगडी, मेहंदीचं कोन जे तुम्हाला ही एक वस्तू खरेदी करू शकता. त्याच्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सफेद तीळ थोडेसे का होईना त्या दिवशी तुम्ही खरेदी करा. पांढरे तीळ जे आहे ते तुम्हाला खरेदी करायचं आहे. बघा, या ज्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या वस्तू जर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी खरेदी केलं त्याला विशेष महत्त्व आहे आणि त्याचं परिणाम काहीतरी चांगलं आपल्या जीवनावर होत असतं. आपल्या जीवनावर त्याचं खूप चांगलं परिणाम होतो, आपल्याला त्याचं खूप चांगला लाभ होतो. हे सर्व केल्याने आपल्या घरातले दुःख, संकटी, दरिद्रता दूर होते आणि आपल्या घरात सुख, शांती, घरात सर्वांची प्रगती होते, आनंद नांदतं, भरभराट होते घरात. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या खर्ची अजिबात नाही आहेत, तर नक्की तुम्ही ह्या वस्तू खरेदी करू शकता. ह्याच्याच बरोबर मकर संक्रांतीला काय करू नये त्याचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे. कुठल्या गोष्टी आपल्याला नाही करायच्या आहेत, ज्या चुका आपल्याला टाळल्या पाहिजेत त्याचा व्हिडिओ अगोदरसुद्धा मी बनवले, पण इन शॉर्ट तुम्हाला सांगते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उशिरापर्यंत झोपून राहू नका. त्यानंतर केस धुणं टाळलं पाहिजे. त्या दिवशी दात ब्रश करू नये असं म्हटलं गेलं आहे. बघा, आता जे माउथ फ्रेशनर येतात, माउथवॉश येतात, त्याचा वापर तुम्ही करू शकता, पण जे आहे दाताला ब्रश करू नये असं म्हटलं गेलं आहे. पूर्वी कडुलिंबाच्या काडीने दात घासले जायचे, तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कडुलिंबाच्या काडीने सुद्धा दात घासू शकता. त्याच्याचबरोबर कोणाचा अपमान केलं नाही पाहिजे, कोणाला वाईट नाही बोललं पाहिजे, कोणासोबत कोणाला शिवे गाली हे नाही केलं पाहिजे. खरं तर हा नियम रोजच पाळला पाहिजे, पण अशा शुभ दिवशी जर तुम्ही ह्याचा वापर केलं तर त्याचं कुठे ना कुठे आपल्याला वाईट परिणाम त्याचा भोगावा लागतं. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला टाळल्या पाहिजेत. घरामध्ये चार लोक चार विचाराचे असतात, प्रत्येकजण एकमेकांचं पटत नाही. पण बघा, सणावाराच्या दिवशी आपल्या घरात आनंद वातावरण राहील असं प्रत्येकाने वागलं पाहिजे, तर त्याचा फायदा घरातल्या प्रत्येक व्यक्तीला होतो. घरात भांडण वगैरे झाले नाही पाहिजे. त्याच्यानंतर संक्रांतीच्या दिवशी वृक्ष तोडू नये. म्हणजे बघा, आपल्या फ्लॅट सिस्टममध्ये आपण बाल्कनीत, खिडकीवर कुंड्या, छोट्या छोट्या कुंड्या वगैरे लावतो. मग सुट्टीच्या दिवशी आपण काय करतो, सुट्टी आहे चला आपण आज गार्डनिंग करू.
तर तुम्ही ते संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला ते अजिबात झाडं तोडणं वगैरे कापणं वगैरे टाळलं पाहिजे. तुळशीचे पान असो, फुलं असो, ते काही तुम्ही तोडू नका. हां, तुळशीचं रोप लावणं ते तुम्ही करू शकता, पण तुळशी तोडायची नाही आहे. दूध देणाऱ्या जनावरांचा या दिवशी दूध काढू नये. मांसाहार हे कटाक्षाने टाळलं गेलं पाहिजे आणि या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. त्यानंतर मकर संक्रांतीला तुम्हाला सुगड पूजन करायचे. सुगड पूजा कशी करायची त्याची पूजाविधी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केले, तर तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला त्याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे आणि काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायला पाहिजे. त्यानंतर काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, पांढरे तीळ टाकून अंघोळ करा, सूर्याला अर्घ्य द्या आणि ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सांगितल्या आहेत, जे तुम्ही खरेदी करू शकता ते नक्की तुम्ही करा. झाडू खरेदी नक्की करा. बघा, झाडू ही साक्षात लक्ष्मीचं रूप आपण मानतो आणि झाडूला कधी आपण चुकून पाय जरी लागला तर आपण त्याच्या पाया पडत असतो. आणि बघा, झाडू जी आहे ती आपली घरात अलक्ष्मी आहे ती बाहेर काढते, म्हणजे घरात जे कचरा आपण काढतो ते बाहेर निघतो आणि घर स्वच्छ राहतं. झाडू घराला स्वच्छ ठेवायचं काम करतो, स्वच्छ करायचं काम करतो आणि जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. अशी बघा, मकर संक्रांतीला कुठल्या गोष्टी आपल्याला घेतल्या पाहिजे, कुठल्या चुका टाळल्या पाहिजे, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.